संपूर्ण जगाला मोदी यांचं कौतुक आहे, तुमच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही, मंत्री GirishMahajan यांनी उद्धव यांना सुनावलेलं आहे. मंत्री GirishMahajan यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं कौतुक केलेलं आहे, तर दुसरीकडे तुमच्या प्रमाणपत्राची आवश्यकता नाही असं म्हणत उद्धव यांना सुनावलेलं आहे.
पंतप्रधान माननीय मोदीजी यांनी सुद्धा याबद्दल दिलगिरी व्यक्त केली नाही, तर माफीच मागितलेली आहे. मला वाटतं यासाठी मोठं मन असावं लागतं. आता पंतप्रधानांनी स्वतः म्हणजे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघं त्यांनी सर्वांनी तर माफी मागितलीच, पण पंतप्रधानांनी सुद्धा या ठिकाणी खेद व्यक्त केला आणि त्यांनी माफी मागितलेली आहे. मला वाटतं आता हा विषय संपला पाहिजे. पण काही लोकांना प्रत्येक गोष्टीवर राजकारणच करायचं असतं, कुठल्याही गोष्टीवर राजकारणच करायचं आहे आणि मग त्यांना आपण काही करू शकत नाही. मला वाटतं यानंतर तरी या ठिकाणी राज्यामधले सगळं राजकारण थांबेल. अशा प्रकारचं काही लोकांना कुठे राजकीय पोळी शेकून घ्यायची सवय झालेली आहे. उद्धव ठाकरेंना म्हणा, स्वतः जरा आरशामध्ये आपण बघा एकदा, आपण काय आहोत, आपण अडीच वर्षामध्ये काय दिवे लावले राज्यामध्ये. मोदींना काय म्हणता, मोदींचं कौतुक अख्खं जग करताय, तुम्हाला सर्टिफिकेट देण्याची गरज नाही. उद्धवजींच्या सर्टिफिकेटची आम्हाला गरज नाही, मोदींना गरज नाही. अख्ख्या जगामध्ये मोदींचा काय डंका आहे हे सगळे बघतायत. त्याच्यामुळे तर हे चालणार आहे. विरोधक आहे बिचारे, ते बोलत राहणार आहेत, पण त्यांनी जरा बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे. मला असं वाटतं आपण कोणाबद्दल बोलतोय, काय बोलतोय आणि आपण स्वतः काय आहोत, आपलं कर्तृत्व काय हे जरा बघा.